नागपंचमी स्पेशल रेखीव मुरड घातलेले मस्त मऊ लुसलुशीत असे तांदळाच्या पिठाचे उकडीचे कानोले, करंज्या किंवा नेवऱ्या. या उकडीच्या करंज्या करताना तांदळाच्या पिठाची उकड अगदी व्यवस्थित जमली की करंज्यांना मुरड घालणं खूप सोपं पडतं. तर ही उकड व्यवस्थित जमण्यासाठी आपण या तांदळाच्या पिठामध्ये एक सिक्रेट वस्तू मिक्स करणार आहे. यामुळे अगदी परफेक्ट थंड झाल्यावरही मऊ लुसलुशीत राहणारी आणि पहिल्यांदा जरी बनवत असाल तरी अशी परफेक्ट मुरड जमणारी ही करंजी बनवून तयार होईल. नमस्ते, मी सत्या, Satya's Recipe मराठीमध्ये आपले खूप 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 मनापासून स्वागत आहे. ह्या उकडीच्या कानोल्याची खरी चव ही त्या सारणात असते, त्यामुळे या करंज्यांमध्ये भरण्यासाठी अगदी परफेक्ट प्रमाणात मस्त टेस्टी ओल्या नारळाचं सारण बनवून घेऊयात. तर सारण बनवण्यासाठी मी एक मीडियम साईजचा नारळ तोडला आणि याचा खीस काढून घेतला. त्यानंतर सारणाला भाजलेल्या खसखसमुळे आणि भाजलेल्या तिळामुळे खूप जास्त टेस्ट येते, त्यामुळे एक चमचा खसखस आणि एक चमचा तीळ मंद गॅसवरती भाजून घेतले. त्यानंतर सारण बनवण्यासाठी पॅनमध्ये अर्धा चमचा साजूक तूप घेतलं. तसं तर खोबऱ्यामध्ये तेलकटपणा असतो, त्यामुळे तूप वापरण्याची गरज नाही, पण साजूक तूप वापरल्यामुळे सारणाची चव अजून जास्त वाढते. आता हे तूप चांगलं गरम झालं की यामध्ये आपल्या आवडीप्रमाणे चॉप केलेले ड्रायफ्रूट्स घातले आणि मंद गॅसवरती चांगले भाजून घेतले. त्यानंतर भाजलेले तीळ, भाजलेली खसखस आणि अर्धी वाटी खिसलेला गूळ ॲड केला. तसेच एका ओल्या नारळाचा चवही यामध्ये ॲड केला. तर हा मेजरमेंटच्या वाटीने एक वाटी ओल्या नारळाचा खीस आहे. अर्धी वाटी गुळासाठी एक वाटी ओल्या नारळाचा चव हे योग्य प्रमाण आहे, पण तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर गुळाचं प्रमाण जास्त करू शकता किंवा कमीही करू शकता. आता खोबऱ्यामध्ये गूळ चांगला मेल्ट झाला की यामध्ये अर्धा चमचा मोठी कुटून घेतलेली वेलची ॲड केली. सारणामध्ये वेलची पावडरऐवजी कुटलेली वेलची वापरली तर करंजी खाताना दाताखाली येते आणि करंजी अजून जास्त टेस्टी लागते. आता आपलं सारण तयार झालं आहे. गॅस बंद करू आणि बाजूला ठेवून देऊ. त्यानंतर आपण तांदळाच्या पिठाची उकड बनवायला घेऊ. तर मी येथे तांदळाच्या पिठाची उकड बनवण्यासाठी रेशनमध्ये जे तांदूळ मिळतात ते तांदूळ स्वच्छ पुसून बारीक दळून आणले आहेत. आता हे रेशनचा तांदूळ असल्यामुळे आपण करंजीची पारी बनवताना पारी तुटते किंवा व्यवस्थित करंजीला मुरड घालता येत नाही, त्यामुळे या तांदळाच्या पिठाला चिकटपणा येण्यासाठी आणि करंजा अगदी पांढऱ्या शुभ्र बनण्यासाठी या पिठामध्ये 2 चमचे साबुदाणा ॲड करायचा.
तर 1 कप तांदळाच्या पिठासाठी मी छोटे 2 चमचे साबुदाणा घेतला. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये फक्त साबुदाणा व्यवस्थित दळला जाणार नाही, त्यामुळे या तांदळाच्या पिठातील 2 चमचे तांदळाचं पीठ या साबुदाण्याबरोबर ॲड केलं आणि बारीक असं दळून घेतलं. याऐवजी तुम्ही तांदूळ दळत असताना 1 किलो तांदळासाठी पाव कप साबुदाणा ॲड करून मग दळून आणलं तरीही चालू शकतं. तर या उकडीच्या करंज्या बनवण्यासाठी रेशनचं तांदूळ वापरलं, कारण अगदी सर्वांना हा रेशनचा तांदूळ अवेलेबल होतो. त्याऐवजी आपण इंद्रायणी तांदूळ वापरला तर या पिठामध्ये आपल्याला साबुदाणा वापरण्याची गरज नाही. आता आपण हे साबुदाणा दळून घेतल्यानंतर साबुदाण्याचा एखादा कण राहू शकतो, त्यामुळे बारीक चाळणीने हे सर्व पीठ चाळून घेतलं. आता ही उकड बनवण्यासाठी मी येथे नॉनस्टिकचं पातेलं घेतलं आणि यामध्ये 1 कप तांदळाच्या पिठासाठी 1 कप पाणी आणि 2 चमचे साबुदाण्यासाठी 2 चमचे एक्स्ट्राचं पाणी घातलं आणि यामध्ये चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा साजूक तूप घातलं. रेशनचं तांदूळ असल्यामुळे या तांदळाला वास नसतो, तर तूप घातल्यामुळे या करंजीला टेस्ट येते. आता पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम स्लो करू आणि या पाण्यामध्ये तांदूळ आणि साबुदाण्याचं पीठ ॲड करू आणि मंद गॅसवरती हे पीठ 2 मिनटं चांगलं परतून घेऊ. तर ही तांदळाच्या पिठाची उकड असल्यामुळे ॲल्युमिनियम किंवा स्टीलचं भांडं घेतलं तर ही उकड भांड्याला थोडीशी चिकटते, त्यामुळे मी नॉनस्टिकचं भांडं वापरलं आहे. आता हे मंद गॅसवरती आपण 2 मिनटं पीठ परतून घेतलं. त्यानंतर गॅसची फ्लेम मंदच ठेवायची आणि 2 ते 3 मिनटं झाकण लावून हे पीठ चांगलं शिजू द्यायचं. आणि 3 मिनटानंतर म्हणजेच एकूण 5 मिनटानंतर हे पीठ एका परातीमध्ये किंवा एका ताटामध्ये काढून घेऊ. आता हे पीठ गरम असल्यामुळे वाटीने किंवा पोटॅटो मॅशरने अशा पद्धतीने चांगलं मॅश करून घ्यायचं. हे पीठ गरम असतानाच अशा पद्धतीने वाटीने किंवा मॅशरने चांगलं मॅश करून घेतलं की अगदी मऊ लुसलुशीत बनतं आणि यामध्ये गाठी राहत नाहीत. आता हे पीठ थोडंसं थंड झालं म्हणजे हलकंसं कोमट झालं की हाताने परत एकदा चांगलं मळून घ्यायचं. हे पीठ आपण जितकं जास्त मॅश करू आणि जितकं चांगलं मळू तितकं मऊ लुसलुशीत बनतं आणि करंजीची पारी बनवणं किंवा करंजीला मुरड घालणं खूप जास्त सोपं पडतं. तर पीठ बघा अगदी मऊ आणि मस्त बनलं आहे. आता हे पीठ झाकण लावून बाजूला ठेवून देऊ. आता करंज्या बनवल्यानंतर वाफवण्यासाठी आपण इडली पात्र वापरणार आहोत. मोदक पात्राचे चाळण वापरली तरीही चालू शकतं, पण इडली पात्रामध्ये एका वेळेस भरपूर करंज्या आपण वाफवून घेऊ शकतो. त्यामुळे या करंज्या वाफवण्यासाठी इडली पात्राच्या प्लेटला तेल किंवा तूप अशा पद्धतीने लावून घ्यायचं, म्हणजे करंजी या प्लेटला चिकटणार नाही. त्यानंतर तांदळाच्या पिठाची हातावरती पारी बनवण्यासाठी खूप वेळ लागतो किंवा काहींना ती जमत नाही, त्यामुळे प्लास्टिकच्या पेपरवरती अगदी सोप्या पद्धतीने हे करंजीचं पान बनवून घेऊ शकतो. त्यामुळे प्लास्टिकच्या पेपरलाही थोडंसं तेल किंवा तूप लावून घ्यायचं.
तर पहिल्यांदा ही करंजीची पारी बनवण्याची सर्वात सोपी पद्धत पाहून घेऊ. मी येथे एक चमचा उकड घेतली आणि हाताने पहिल्यांदा थोडीशी मॅश करून घेतली. आता या उकडीच्या पिठाचा पहिल्यांदा मस्त असा गोळा बनवून घेऊ. गोळा बनवल्यानंतर दोन्ही हाताच्या मध्ये दाब देऊन या गोळ्याला थोडासा चपटा बनवून घ्यायचा आणि पोळपाटावरती ही प्लॅस्टिकची तूप लावलेली शीट ठेवायची, यावरती गोळा ठेवायचा आणि गोळ्याच्या वरूनही ही प्लॅस्टिकची शीट लावून घ्यायची आणि वरून एक प्लेट ठेवून हाताने या प्लेटवरती प्रेस करायचं आणि अगदी अर्ध्याच मिनिटात आपली ही करंजीची पारी बनवून तयार होते. या पारीच्या काटाने थोड्याशा चिरा गेल्या असतील तर वाटी मारून तुम्ही अगदी गोल पान बनवू शकता. आणि त्यानंतर या पारीवरती एक चमचा सारण भरून घेतलं. सारण भरल्यानंतर अशा पद्धतीने करंजी फोल्ड करून घ्यायची आणि बोटाच्या सहाय्याने पूर्ण करंजीला चिकटवून घ्यायचं. मुरड घालण्याआधी करंजीला अगदी व्यवस्थित चिकटवून घ्यायची. आता करंजी पूर्णपणे चिकटल्यानंतर मुरड घालण्यासाठी करंजीच्या एका टोकापासून सुरुवात करायची आणि हाताचा अंगठा आणि अंगठ्या शेजारील बोट या दोन्ही बोटांच्या चिमटीमध्ये अशा पद्धतीने करंजीच्या काटाने पीठ चिमटीमध्ये पकडायचं, हलक्या हाताने दाबायचं आणि आतल्या साईडला वळवून घ्यायचं. तर अशाच पद्धतीने अगदी सुरुवातीच्या टोकापासून ते शेवटच्या टोकापर्यंत मुरड घालत जायचं. तर ही मुरड घालायला अगदी सोपी आहे. पहिल्यांदा जरी मुरड घालत असाल तरी अगदी परफेक्ट जमेल, पण त्यासाठी उकड अगदी व्यवस्थित जमली पाहिजे. तर अशाच करंज्या बनवण्यापेक्षा मुरड घातल्यानंतर करंज्या खूप सुंदर दिसतात ना, बघता क्षणी खाण्याची इच्छा होते. तर पहिल्यांदा आपण गोळ्यावरती प्लेट ठेवली आणि प्रेस करून पान बनवलं. आता आपण लाटूनही अशा पद्धतीने पान बनवून घेऊ शकतो. आणि परत एकदा या करंजीला किंवा कानोल्याला मी मुरड घालून दाखवते. ही मुरड घालणं खूप सोपी आहे, उकड व्यवस्थित जमली पाहिजे. आणि ही उकड व्यवस्थित जमण्यासाठी आपण जो करंजीसाठी तांदूळ वापरतो तो जुना वापरायचा आहे. तर रेशनच्या तांदळाऐवजी आपण आंबे मोहर तांदूळ वापरला तर या तांदळाला खूप छान सुगंध असतो, त्यामुळे करंजी ही टेस्टी बनते. त्याचबरोबर इंद्रायणी तांदूळही आपण करंजीसाठी वापरू शकतो, कारण इंद्रायणी तांदूळ थोडासा चिकट असतो, त्यामुळे करंजी बनवायला खूप सोपं जातं. आणि बोलता बोलता किती पटकन करंजीला मुरड घालून तयार झाली. तर मुरड घातल्यानंतर किती सुंदर दिसत आहे बघा. तर आपण दोन प्रकारे करंजी बनवली आहे. आता आपण हातावरती पारी बनवून करंजी कशी बनवायची ते पाहू. एक चमचा तांदळाच्या पिठाची उकड घेतली, याचा गोल गोळा बनवून घेतला, हातावरती थोडासा चपटा केला. आता या गोळ्याच्या बरोबर मध्य सेंटरला दोन्ही हाताच्या अंगठ्याने दाबायचं आणि गोळ्याच्या बाहेरच्या साईडने बोटाने दाबायचं. अशा पद्धतीने पातळ अशी पारी बनवून घ्यायची. पारी हाताला चिकटते, त्यामुळे हाताला तेलाचा किंवा पिठाचा हात लावून अशा पद्धतीने पारी बनवून घ्यायची.
आता या पारीमध्येही सारण भरून मुरड घालून घेऊ. तर अशा पद्धतीने सर्व करंज्या करून घेतल्या आणि आपल्या अगदी एकसारख्या पांढऱ्या शुभ्र करंज्या तयार झाल्या आहेत. आता या करंज्या इडली पात्रामध्ये आपण वाफवून घेऊ. आता या इडली पात्राच्या प्लेटमध्ये एका प्लेटमध्ये 6 अशा पद्धतीने 2 प्लेटमध्ये 12 करंज्या भरून घेतल्या आणि इडली पात्रामध्ये 1-2 कप पाणी ॲड केलं. इडली पात्र ॲल्युमिनियमचं असल्यामुळे आतून काळं पडतं म्हणून लिंबूचा एक तुकडा टाकला आणि ह्या प्लेट ठेवून झाकण लावून फक्त 5 ते 7 मिनटं या करंज्या वाफवून घ्यायच्या. आणि वाफवल्यानंतर तुम्ही बघू शकता मस्त मऊ लुसलुशीत, ओठानेही खाता येतील इतक्या मऊ लुसलुशीत अशा या करंज्या बनवून तयार होतात. आणि या करंज्या अगदी थंड झाल्यावर सुद्धा मस्त मऊ लुसलुशीत राहतात. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या नवनवीन पारंपरिक परफेक्ट रेसिपी आपल्यापर्यंत पोहोचतील. Thank you, bye bye, परत भेटू.